माझे नाव हर्षिला किसन पवार. मी इयत्ता तिसरीत शिकते. मी आज तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगणार आहे. जशास तसे. एक बगळा आणि एक कोल्हा, त्यांची खूप खूप मैत्री होती. कोल्ह्याने बगळ्याला एक दिवस त्याच्या घरी जेवायला बोलवले आणि खीर बनवली. बगळा कोल्ह्याकडे जेवायला गेला. कोल्ह्याने एका पसरट ताटामध्ये खीर वाढली. बगळ्याची चोच लांब म्हणून त्याला खीर खाताच आली नाही. कोल्ह्याने मात्र पटापट जिभेने चाटून सगळी खीर संपवली. त्या दिवशी बगळा मात्र उपाशीच राहिला. बगळ्याने ठरवले की कोल्ह्याला धडा शिकवायचा. एक एक दिवस बगळ्यानेही कोल्ह्याला त्याच्या घरी जेवायला बोलवले आणि बासुंदी बनवली.
सुरळीत.
बगळ्याने एका उंच सुरईत बासुंदी दिली. कोल्ह्याचे कोल्ह्याचे तोंड बारीक म्हणून त्याचे तोंड सुरईत काही शिरेना. बगळ्याने मात्र पटापट खीर बगळ्याने मात्र पटापट पटापट चोचेने संपवली. दिवशी कोल्हा उपाशीच राहिला. या गोष्टीतून आपल्याला असे कळते की आपल्या मित्राची कधीच फसवणूक करू नये.